नमस्कार, पुन्हा एकदा आपलं आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण जी सिरीज सुरू केली आहे की आपण MHADAला लॉटरीचं ॲप्लिकेशन करताना ज्या काही स्कीम आहेत त्या आपण बेसिक इन्फॉर्मेशन आपण त्यांची बघत आहोत. तर त्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये खराडीचा जो प्रोजेक्ट आहे झेनेलाईट त्याबद्दल आपण माहिती घेतली होती. तर आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, अं, हा जो प्रोजेक्ट आहे तो अत्यंत इम्पॉर्टंट म्हणावं लागेल की Mhada लॉटरीतला अत्यंत चांगला प्रोजेक्ट MHADAने लॉटरीसाठी काढलेला आहे. तर त्या प्रोजेक्टबद्दल आपण बघणार आहोत. तर प्रथमतः जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरही आपले जे काही मित्रपरिवार आहेत, नातेवाईक आहेत ते जर Mhada लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करत असतील तर त्यांनाही शेअर करा. कारण या यूट्यूब चॅनलमध्ये आपण MHADAला Registration Process किंवा जे काही स्कीम कोड आहेत, ज्या काही लॉटरीच्या स्कीम काढलेल्या आहेत त्यांना अप्लाय करण्यापूर्वी कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची किंवा प्रत्येक जे काही स्कीम कोड आहेत त्यांची बेसिक माहिती आपल्याकडे असायला पाहिजे आपण ॲप्लिकेशन करण्यापूर्वी. त्या सगळ्या व्हिडिओ आपण या चॅनलमध्ये बनवलेल्या आहेत. तरी आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या जे काही मित्रपरिवार असतील किंवा फॅमिली मेंबर असतील त्यांना नक्की शेअर करा. Thank you. तर आपण येऊया आपल्या सिरीजच्या पार्टमध्ये की आपण आज जी योजना बघणार आहोत ती आहे योजना क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी A N P Nova Balewadi. Okay, जर या योजनेबद्दल बघितलं तर हे टू बी एच केचे फ्लॅट आहेत बालेवाडीच्या एरियामध्ये. तर आपण प्रोजेक्टचा तपशील बघणार आहोत, त्याची किंमत बघणार आहोत, ते लोकेशन कसं आहे ते बघणार आहोत आणि रेरावर काय काय आपल्याला माहिती भेटते आणि मार्केटसोबत आपण थोडंसं कंपॅरिझन करून बघणार आहोत की त्या एरियामध्ये सध्याचं टू बी एच केचं किंवा फ्लॅटसाठीचं जे काही मार्केट आहे ते काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर चला तर मग स्टार्ट करूया आपलं ॲनालिसिस. ओके, तर पुणे बोर्डामधले A N P Nova. Okay, तर स्कीमला आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं की एखाद्या स्कीमसाठी स्कीम सिलेक्शन करताना आपल्याला महत्त्वाचं म्हणजे काय बघायचं आहे की तिथे रिझर्वेशन किती आहे, कॅटेगरी वाईज रिझर्वेशन किती आहे. तर आता जर ए एन पी नोवा हा प्रोजेक्ट आपण बघितला आठशे चौऱ्याऐंशी क्रमांकाचा आणि हा फर्स्ट टाइम आलेला आहे Mhada लॉटरीसाठी. ओके, तर त्याची सदनिका अंदाजे किंमत आहे चोवीस लाख त्रेपन्न हजार पाचशे ते सत्तावीस लाख नऊ हजार आणि त्याचं बांधकाम क्षेत्रफळ त्र्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर आणि एक्क्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी हे स्क्वेअर मीटरमध्ये आहे, जे की बिल्टअप एरिया आहे आणि हा जो आहे कार्पेट एरिया आहे. ओके, तर महत्त्वाचं म्हणजे ह्या प्रोजेक्टमध्ये शंभर सदनिका आहेत टोटल MHADAच्या लॉटरीसाठी. रिझर्वेशन वाईज जर बघितलं तर जवळपास प्रत्येक कॅटेगरीसाठी जेवढ्या काही आरक्षण गट आहे MHADAचा त्या प्रत्येक कॅटेगरीसाठी या प्रोजेक्टमध्ये रिझर्वेशन आहे. ओके, आणि जनरल पब्लिकसाठी शंभर ज्या सदनिका आहेत त्यातल्या पन्नास सदनिका म्हणजे पन्नास टक्के जागा ज्या आहेत त्या हे जनरल पब्लिकसाठी आहे. ओके, तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तर जागा भरपूर जागा आहेत, शंभर फ्लॅट्स टू बी एच केचे या प्रोजेक्टमध्ये अवेलेबल आहेत. हे झालं रिझर्वेशन बाबत. नंतर आपण बघूया की याचं लोकेशन. ओके, जर लोकेशन बघितलं तर अगदी प्राईम लोकेशन आहे. ह्या जर वेबलिंकला आपण स्कीम कोडचा डिटेल जर बघितला, इथं फ्लोअर प्लॅन दिलेला आहे आपल्याला, तोही आपण रीड करणार आहोत. लोकेशन पण या प्लॅनमध्ये मेन्शन केलेलं आहे. जे ऑनगोईंग कन्स्ट्रक्शन आहे त्या बिल्डिंगचे फोटोज पण Mhadaने अपलोड केलेले आहेत, आपण बघू शकता या ठिकाणी. ओके, आणि हे आहे लोकेशन. जर लोकेशन आपण व्ह्यू लार्ज मॅपवर जर बघितलं, हे जी काही बिल्डिंग दिसते हे आहे त्याचं ॲक्च्युअल लोकेशन. ही ती ए एन पी नोवाची बिल्डिंग आहे आणि याच्या बाजूलाच ए एन पी युनिव्हर्स ही प्रायव्हेट बिल्डिंग जी काही बिल्डर बिल्डरची आहे, जी A N P life space जो बिल्डर आहे त्याचे ह्या प्रायव्हेट साईट आहे. ही Mhadaसाठी बिल्डिंग आहे. आणि ह्या जर दोन बिल्डिंग बघितल्या तर ह्या ए एन पीच्याच कमर्शियल बिल्डिंग आहेत. ह्याबद्दल आपण डिटेल माहिती बघूया. लोकेशन जर बघितलं तर जो काही बालेवाडी हाय स्ट्रीटचा जो काही एरिया आहे, जो हाय स्ट्रीटचा रोड आहे बालेवाडी हाय स्ट्रीट, त्या रोडपासून जवळपास पाचशे मीटरवरच हे लोकेशन आहे. ओके, आजूबाजूला एन पी युनिव्हर्सचेच बरेचसे प्रोजेक्ट आहे जे की त्यांचं आपण कम्पॅरिझन करून बघणार आहोत, प्राईस कम्पॅरिझन. तर जो काही आपला हा हायवे आहे मुंबई हायवे आणि जो बालेवाडीकडून रोड जो जातोय बालेवाडी रोड, त्या रोडपासून म्हणजे हायवेपासून अगदी दोन किलोमीटरच्या आसपास ही बिल्डिंग आहे. ओके, तर हे झालं लोकेशन. नियर बाय भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. I T park तर अगदी समोर, म्हणजे या जो एन पीचा I T park ज्या कमर्शियल टावर्स तयार होणार आहेत ते अगदी या बिल्डिंगच्या मध्ये फक्त एक रोड आहे, समोरच तो I T park आहे. ओके, म्हणजे लोकेशन बघितलं तर अगदी प्राईम आहे. म्हणजे तुम्ही स्वतः राहणार असाल किंवा इन फ्युचरच्या दृष्टीने जर प्लॅन केला करत असाल तर नक्कीच या स्कीमसाठी तुम्ही अप्लाय करा. तर हे झालं लोकेशनबद्दल. ओके, ह्या बाजूला जर बघितलं तर हा औंध रावेत जो काही हायवे आहे औंधवाला, तो हायवे जातोय आणि तिथून आता हा मुळा रिव्हरवर एक ब्रिज चालू आहे, ऑनगोईंग आहे, वाकड ब्रिज, तोही जवळच आहे. इन फ्युचर जेव्हा कधी हा ओपन होईल तेव्हा त्या ब्रिजचाही ॲक्सेस ह्या कन्स्ट्रक्शन साईटला आहे. ओके, हे झालं लोकेशनबाबत. ओके, तर आपण ह्याच्यानंतर बघूया की ह्याचा जो काही महा महारेरावरचे जे काही डिटेल्स आहेत ते आपण याच्यावर बघणार आहोत. ओके, तर कम्प्लिशन हा हे आहे तो रजिस्टर प्रोजेक्ट हा जो की सोळा सहा दोन हजार पंचवीसला रजिस्टर झालेला आहे आणि त्याचं प्रपोज कम्प्लिशन डेट ही डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे या इयर एंडलाच त्याचं पोझिशन आहे. त्यामुळे ते एक ॲडव्हान्टेजेस आहे की आपल्याला वेट करावा लागणार नाही जेव्हा कधी लॉटरीचा रिझल्ट लागेल आणि त्यानंतर आपल्याला पोझिशनसुद्धा रेडी पोझिशन म्हटलं तरी काही हरकत नाही.
ओके, ह्या बाकीच्या प्रमोटर्स आणि जर पार्टनर्सचा डिटेल बघितलं की हे एन पी लाईफ स्पेसेस म्हणून आहे. ओके, त्यानंतर ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लिटिगेशन सध्या तरी महारेरावर दिसत नाही आहे. म्हणजे लिटिगेशन विदाऊट लिटिगेशन हा प्रोजेक्ट आहे. कुठलंही लिगल कोणतीही ह्या प्रोजेक्टवर केस किंवा सुनवाई चालू नाही. ओके, त्याच्यानंतर ही Mhada बिल्डिंग आहे. तेरा नंबर ऑफ सँक्शन फ्लोअर, तेरा फ्लोअर आहेत. अकरा फ्लोअर हे total building sanction habitable floors आहेत. ओके, टोटल एकशे एकतीस फ्लॅट्स युनिट्स आहेत. ओके, तर ही पूर्ण म्हाडाचीच बिल्डिंग आहे. त्याच्यातलं जर आपण लेआउट जर बघितलं, आपण लेआउट बघूया. लेआउट खूप महत्त्वाचा आहे. आत्ता आपण जे मॅप्सवर लोकेशन बघितलं, मी थोडंसं रोटेट करून घेतो जेणेकरून आपल्याला एक्झॅक्ट आपल्याला कळेल की जे आपण गुगल मॅप्सवर बघितलं लोकेशन ते आणि हे मॅच करता येईल आपल्याला. ओके, ही बिल्डिंग ए एन पी नोवा आणि हे जे आपण कमर्शियल टावर बघितले आणि हे ए एन पी युनिव्हर्सच्या बिल्डिंग सेम आपण जर प्लॅनमध्ये बघितलं, जो काय आपण लेआउट बघतोय, ही Mhada बिल्डिंग आहे. ह्या Mhada बिल्डिंग आणि जे काही कमर्शियल किंवा I T tower जो बनणार आहे त्यामध्ये फक्त एक रोड आहे, अकरा समथिंग रोड आहे इथे. ओके, ही ती बिल्डिंग आहे. आजूबाजूला दोन हे जे दोन आहेत हे मोठे I T commercial towers आहेत आणि आज ह्या बाजूला ही जी आहे ए एन पी युनिव्हर्सची बिल्डिंग आहे. तर ह्या बाजूलाच एस डी एच रिझर्वेशनच्या सुद्धा एक छोटीशी बिल्डिंग दिसतीये. ओके, एक इंटरनल रोड गेलेला आहे पूर्ण मोठा. ओके, ह्या बाजूला जे काय एस टी वगैरे किंवा बाकीचे जे काही मॅन्डेटरी गोष्टी आहेत त्या आपल्याला दिसतील. इथे छोटासा रेसिडेन्शियल टावर दिसतोय, त्याच्या बाजूला अमॅनिटी स्पेस आहे जी की पी एम सीला हँडओव्हर केलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणीही पी एम सीच्या अंडर काहीतरी डेव्हलपमेंट होईल, गार्डन किंवा बाकी काही अमॅनिटीज पण म्हणू शकतो. तर ह्या साईडला जे की एंट्री आहे, मेन रोड जो काही आपण बघतोय मॅप्सवर, हा जो मेन रोड आपल्याला दिसतोय तोच मेन रोडला जर आपण बघितलं तर इथं एक प्ले ग्राउंड होणार आहे आणि त्याच्या बाजूला स्कूल बिल्डिंग आहे. ओके, म्हणजे स्कूलसुद्धा नियर बाय प्रिमायसेसमध्येच स्कूलची बिल्डिंगसुद्धा आहे. ओके, हे झालं लोकेशन. तर ह्याचा आपण लेआउट झाला, आपण बघितला लेआउट. तर ह्याच्यानंतर आपण बघतोय त्याचा बिल्डिंग प्लॅन. ओके, की त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, फ्लॅटचं स्ट्रक्चर कसं आहे. ओके, ह्या पूर्ण फ्लोअरचं जे काय आहे one two three four five six seven nine nine four आणि एट फ्लोअरचा वेगळा प्लॅन त्यांनी दाखवलेला आहे इथे. ओके, तर लेआउटमध्ये जर बघायला गेलं तर हे फ्लॅट टू बी एच केचे फ्लॅट्स आहेत.
हां, ह्याच्यामध्ये one zero nine one two zero nine three zero nine जी काही सिरीज आहे ती आपण बघितली. तर हे एंट्रन्स आहे लिव्हिंग रूमचं डोर, किचन, किचनला ड्राय बाल्कनी आहे आणि इथून जे काय आहे बेडरूमला एंट्रन्स आहे. ही एक बेडरूम आहे, त्यानंतर इथे टॉयलेट, ही दुसरी बेडरूम आणि तिला अटॅच टॉयलेट, म्हणजे ही मास्टर बेडरूम असेल. हॉल लिव्हिंग रूमला लक्षात ठेवा की लिव्हिंग रूमला या ठिकाणी बाल्कनी दिसत नाहीये. जे काही कॉर्नरचे फ्लॅट्स आहेत, हा सुद्धा जर फ्लॅट बघितला तर ह्या कॉर्नरच्या फ्लॅटला बाल्कनी नाही आहे. म्हणजे ह्या फ्लॅटला बाल्कनी दिसते. हा जर फ्लॅट बघितला आपण, ओके, हा जो सिरीज आहे एकशे अकरा, एकशे बारा किंवा एकशे एकशे आठ, एकशे सात जी काही सिरीज आहे सातची किंवा एक दोन फ्लॅटची सिरीज आहे, त्यांना बाल्कनी, लिव्हिंग रूमला पण बाल्कनी आहे, किचनला पण ड्राय बाल्कनी आहे. जे काही कॉर्नरचे फ्लॅट आहेत त्यांना बाल्कनी ह्या प्रोजेक्टमध्ये दिसत नाहीये. पण जर एरिया बघितला किंवा त्याचं स्ट्रक्चर बघितलं तर प्लॅन उत्तम आहे. त्यानंतर लिफ्ट आहेत, कॉमन म्हणजे काय हा पॅसेज आहे टू पॉईंट टेन मीटरचा. हे स्टेअर केस आहे दोन, सेम स्ट्रक्चर ह्या बाजूला पण आहे. जे काही दोन आपल्याला बिल्डिंगचे स्ट्रक्चर दिसते, हे वालं ह्या बाजूचं एक स्ट्रक्चर दिसते आणि ह्या बाजूचं एक स्ट्रक्चर. तर दोन्ही स्ट्रक्चरमध्ये सेमच प्लॅन आहे. जे आतले फ्लॅट आहेत कॉर्नर फ्लॅटला फक्त एकच तेवढा प्रॉब्लेम दिसतो की कॉर्नरच्या फ्लॅटला लिव्हिंग रूमला, लिव्हिंग म्हणजे हॉलला जी काय आहे बाल्कनी दिसत नाहीये प्लॅनमध्ये. ओके, बाकी सगळं स्ट्रक्चर सेमच आहे. हे झालं तुमचं लेआउट त्या फ्लॅटचा. ओके, तर ही झाली बेसिक माहिती की त्या लोकेशन संदर्भात. तर बाकीचे जे काही डिटेल्स आहे, आपण हा प्रोजेक्ट जर बघितला की इन्व्हेस्टमेंट किंवा आपण स्वतः राहण्यासाठी, तर हा किती फायदेशीर आहे. जर आपण त्याच बिल्डरचे बाकीचे जे काही प्रोजेक्ट आहे त्यांच्यासोबत जर कंपॅरिझन केलं ह्याच एरियामधील, आता हा युनि A N P universe आहे, हा जर प्रोजेक्ट आपण बघितला तर त्याची टू बी एच केची प्राईस जी आहे ती वन पॉईंट फिफ्टी फाईव्ह ते one point sixty one C आरमध्ये दाखवलेली आहे. तर त्या कंपॅरिझनमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला सत्तावीस लाख ही बेसिक प्राईस Mhadaने लॉटरी स्कीममध्ये दाखवलेली आहे. तर त्यानुसार एरिया पण आपला कमी आहे, पण त्या कंपॅरिझनमध्ये बघितलं तर हा अगदी बेनिफिशियली बेनिफिशियरी जी काय स्कीम आहे इथं नक्कीच आवर्जून अप्लाय करा. त्याबरोबरच आपण ए एन पी अटलांटिस हा दुसरा जो काही प्रोजेक्ट आहे त्यांच्यासोबत त्याच्यासोबत जरी कंपॅरिझन केलं तर त्याची फ्लॅट जे काय आहेत सातशे पंचवीस ते नऊशे अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर मीटरचे आहे. त्यांची प्राईस रेंज जरी आपण बघितली तर ती वन सी आरच्या पुढेच आहे आणि एरिया जरी थोडासा कमी असेल, म्हणजे आत्ता जर आपण बघितलं जो काही MHADA लॉटरीमध्ये जो एरिया दाखवलेला आहे पन्नास पॉईंट बारा म्हणजे स्क्वेअर मीटरचं जर आपण कंपॅरिझन केलं, जो कार्पेट एरिया आहे, कार्पेट एरिया आपण बघतो तर पाचशे एकोणचाळीस म्हणजे जवळपास पाचशे चाळीस जो काही स्क्वेअर मीटर स्क्वेअर फूटचा जो काही एरिया आहे त्याचं कंपॅरिझन जर आपण याच्यासोबत केलं तर हा जवळपास आठशे शहात्तर वन पॉईंट फिफ्टी फाईव्हला दाखवलेला आहे ए एन पी युनिव्हर्सचा. आणि ए एन पी अटलांटिसवाला जर बघितलं तर सातशे पंचवीस आहे, तो सुद्धा एक पॉईंट सव्वीस. म्हणजे आपण कंपॅरिझन केलं तर ह्या वन सी आर सोडून ट्वेंटी सिक्स जे काही लाख रुपीज आहेत, त्यामध्येच जवळपास आपल्याला टू बी एच के भेट भेटतोय ज्याचा एरिया थोडासा कमी आहे, पाचशे चाळीस स्क्वेअर मीटर. आणि ह्या ज्या प्रायव्हेट जो काही प्रोजेक्ट आहे त्याच्या कम्पॅरेटिव्हली आपल्याला अमॅनिटीज थोड्याशा कमी असतील. तर मी सजेस्ट करेल की हा उत्तम प्रोजेक्ट आहे, यासाठी नक्की अप्लाय करा. फक्त एक जो काही थोडासा मायनर कॉर्नरच्या फ्लॅटसाठी जे आहे तिथं लिव्हिंग रूमला बाल्कनी नाही, एक तेवढा पॉईंट आहे, पण बाकीचे खूप सारे चांगले पॉईंट्स आहेत. याचं लोकेशन सोबत असलेल्या आजूबाजूचे डेव्हलपमेंट किंवा ग्रोथ, कनेक्टिव्हिटी आणि समोरच रोडच्या अपोजिटलाच I T park आहे आणि हाय स्ट्रीट जवळ आहे बालेवाडीचा. मेट्रोचा शिवाजीनगर ते हिंजवडी जो काही प्लॅन आहे तो नियर बाय जाणार आहे तिथूनच. तर मी सजेस्ट करेल की नक्कीच या स्कीमसाठी अप्लाय करा आणि धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपण अशीच पुढच्या एका स्कीमसोबत येऊया आणि रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. Thank you.